जगद्गुरू संत तुकाराम महाराज प्रतिष्ठान सावेडी आणि माजी महापौर बाबासाहेब वाकळे यांच्या वतीने अखंड हरिनाम सप्ताह आणि गाथा पारायण सोहळ्यानिमित्त ह.ब.प. पुंडलिक जंगले महाराज शास्त्री यांचे काल्याचे कीर्तन झाले. यावेळी शिवाजीराव कर्डिले, भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष अभय आगरकर, माजी सभागृह नेते रवींद्र बारसकर, माजी नगरसेवक रामदास आंधळे, वसंत लोढा आदींसह नागरिक भक्तगण उपस्थित होते. मनुष्याने कोणतेही काम करत असताना त्या कामामध्ये ध्येय ठेवून काम केल्यास ते काम सिद्धीस किंवा फळास जाते. त्या कामामध्ये एक एक पायरी पाहणं किंवा एक एक पायरी आपल्या मनात बसवणं म्हणजेच वेडं होणं, असे यावेळी बोलताना ह.ब.प. पुंडलिक जंगले महाराज शास्त्री यांनी सांगितले. संसारात आपली कुटुंब व्यवस्था करत असताना इतर लोकांचे न ऐकता आपली कुटुंब व्यवस्था चालवावी. तुकाराम महाराजांनी कधी लोकांना उत्तर दिले नाही आणि स्वतःचा परमार्थ सिद्धीस नेला. हजार लोकांचे हजार प्रश्न असतात, त्या सर्वांचं उत्तर देण्यात आपले जीवन निघून जाते, असेही त्यांनी यावेळी पुढे बोलताना नमूद केले. तुकोबाराय सांगतात त्याप्रमाणे तुका म्हणे हसे जण नाही कान तया ठाई, याप्रमाणे किंवा या वृत्तीप्रमाणे आपण काम करत असताना इतर लोकांकडे लक्ष न देता आपल्या कामावर लक्ष दिलं तर ते काम पूर्णत्वाकडे नक्की जाते, असेही यावेळी जंगले महाराज शास्त्री यांनी बोलताना स्पष्ट केले.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.